नमस्कार मित्रांनो, आमच्या चॅनलमध्ये तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण चाललेलो आहोत सांगली जिल्ह्यातील हरिपूर येथे बागेतील गणपती मंदिरामध्ये. इथे गणपतीचे भक्त मोरया गोसावी यांची समाधी आहे. त्यांच्या पावलाची पूजा केली जाते. मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे महापुरामध्ये देखील अगदी भक्कमपणे उभे होते हे मंदिर. गणपतीगुळे नावाचं एक गाव आहे, ते गणपती गणपतीपुळ्याजवळ आहे. तिथे पटवर्धन सरकारने एकवीस दिवस दुर्वांच्या रसावर अनुष्ठान करत होते, तेव्हा त्यांना साक्षात्कार झाला आणि गणपती त्यांना म्हणाले, तू पुढे चल, मी येतो. इथं आल्यावर संध्याकाळ झाली. संध्यापूजा करत असताना गणपती आलेत की नाही म्हणून त्याने वळून पाहिल्यानंतर गणपती इथे स्थापन झाले. त्यामुळे हे स्वयंभू गणपती मंदिर आहे. इथे सर्वात जास्त चिंचेचे झाड असल्यामुळे चिंचेच्या बागेतील गणपती असे देखील म्हटले जाते. पण आता हे मंदिर बागेतील गणपती म्हणून प्रसिद्ध आहे. या मंदिराची स्थापना श्री पटवर्धन सरकार राजाने सतराशे सदुसष्टमध्ये पाचशे ब्राह्मणाच्या उपस्थितीत केली होती. हे आहे गण मंदिराचे शिखर, सुंदर असं. आणि मंदिराच्या बाहेर आल्यानंतर मारुतीचं मंदिर आहे. असं पायऱ्या उतरून खालच्या सा खालच्या बाजूला आहेत. आणि आपण आता इथे आहे श्री गणपती व भूतनाथ श्री काळभैरव मंदिर. तसेच ह्या मंदिरा मंदिरामध्ये गणपतीसोबत श्री भूतनाथाचे देखील मंदिर आहेत.
हे मंदिर आहे सांगली हरिपूर रस्त्यावर. अशा प्रकारचे अनेक नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कमेंट.